आता व्हिडिओचा हा थंबनेल बघून तुम्ही म्हणाल आम्हाला काय काय बघावं लागतंय आणि आम्हाला अजून किती काय पचवावं लागणार आहे. तर आता आम्ही तरी तुम्हाला काय सांगायचं, India is not for beginners. इथं पाकिस्तानामधून पोरगी पळवून आणली जाते तर सासू जावया यांचं लफडं पुढे येतं. तर अशा विचित्र गोष्टी आपल्या आपल्या इथे घडत आहे. त्या सासू जावयांच्या लव्ह स्टोरीमध्ये एक नवा ट्विस्ट आलाय. नेमका काय आहे सासू जावयांची ही लव्ह स्टोरी, तोच जाणून घ्या आजच्या व्हिडिओमधनं. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, उत्तर प्रदेशमधला अलीगड जिल्हा सध्या सासू आणि जावयांच्या अनोख्या लव्ह स्टोरीमुळे चर्चेत आहे. या घटनेने सध्या अनेकांना धक्का बसलाय. लग्नाच्या नऊ दिवस आधी राहुल मित्रांच्या मदतीने त्यांच्या सासूसोबत पळून गेला. बायको सोडून सासूच्या मागे बायको सोडून सासूच्या मागे लागणाऱ्या या बहादराचा विषय आपण या आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. पण हा विषय नेमका काय आहे, तर या जावई राहुलला आणि त्याच्या मित्रांना ताब्यात घेतले गेले. त्यानंतर राहुल आणि त्यांना पकडण्यासाठी पोलिसांचं एक पथक गुजरातला रवाना झालं आणि अलीगडमधून फरार झालेल्या सासू आणि जावयांना बुधवारी अखेर पोलिसांनी पकडलं. सध्या दोघांची चौकशी सुरू आहे. दोघांनीही त्यांचा निर्णय योग्य असल्याचं म्हटलंय. दोघांनी आता एकत्र राहायचं. होणाऱ्या सासूसोबत पळून गेलेला जावई राहुल म्हणाला की मी तिच्याशी लग्न करायला तयार आहे, बाकी तिची इच्छा आहे. माझी सासूवर वाईट नजर नव्हती. तिचा नवरा तिला त्रास द्यायचा, तो तिला मारहाण करायचा, खूप शिवीगाळ करायचा. ती तिच्या पतीवर खूप नाराज होती आणि तिच्या कुटुंबातील सदस्य तिला सपोर्ट सुद्धा करत नव्हते. मग मग ती माझ्याशी बोलू लागली आणि तिने मला सगळं काही सांगितलं. सहा एप्रिल रोजी मी खरेदीसाठी बाहेर गेलो होतो तेव्हा मला तिचा फोन आला आणि माझी सासू मला म्हणाली की जर तू मला घ्यायला आला नाहीस तर मी मरून जाईल आणि ती कोणतंही चुकीचं पाऊल उचलू नये म्हणून मी तिथं गेलो. आम्ही दोघे कासगंजमध्ये भेटलो. त्यानंतर सात एप्रिल रोजी मुझफ्फरपूरला आम्ही पोहोचलो. जेव्हा आम्हाला कळलं की पोलीस आम्हाला शोधत आहेत तेव्हा आम्ही विचार केला की सरेंडर होऊया. मग आम्ही पोलीस स्टेशनला पोहोचलो. लग्न आणि बाकी सर्व तिच्यावरच अवलंबून आहे. जर माझ्या सासूची इच्छा असेल तर मी तिच्याशी लग्न करायला तयार आहे. ती जे म्हणेल ते होईल. अट फक्त एवढीच आहे की तिची फक्त इच्छा असावी. मला फक्त तिच्या सोबत राहायचं आहे. वयामुळे काहीही फरक पडत नाही, असं राहुलनी म्हटलंय. यावर राहुलची सासू असं म्हणाली की माझ्या पतीला मी जावयाशी बोललेलं आवडत नव्हतं. एकदा त्याने तर तू राहुल सोबत पळून जा असं देखील म्हटलं होतं. आता जर पतीने असा आरोप केला तर मग पत्नीचं काय होईल? मग मी राहुलला या सगळ्या गोष्टी सांगितल्या. राहुल खूप चांगला आहे, त्याला माझी बाजू समजली. आम्ही दोघांनी आपापसात ठरवलं की आता आपल्याला एकत्र राहायचंय. घरातून पळून गेल्यावर आम्ही दोघं कासगंज येथे भेटलो. आम्ही दोघेही बसने बरेलीला पोहोचलो. येथून आम्ही बिहारला जाणारी बस पकडली आणि बिहारमधील मुझफ्फरपूरला गेलो. तिथे एका हॉटेलमध्ये राहिलो. राहुल नोकरी शोधत होता. आम्ही दोन दिवसापूर्वी आमचे फोन चालू केले. आम्हाला सोशल मीडियावरून कळालं की पोलीस आम्हा दोघांचाही उत्तराखंडमध्ये शोध घेत आहेत. आम्ही दोघेही बसमध्ये बसलो आणि मुझफ्फरपूरला येऊन दिल्लीला पोहोचलो. मी राहुलला माझा नवरा म्हणून स्वीकारलंय, आता तो माझा नवरा आहे, असं त्या सासूने म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग राहुल आणि त्याच्या सासूचा विषय कसा काय जुळला, तर ऐका. जितेंद्र आणि अनिताच्या मुलीचं लग्न सोळा सोळा एप्रिल रोजी राहुलशी होणार होतं. लग्न ठरल्यानंतरच्या तीन महिन्यातच राहुल आणि अनिता एकमेकांच्या प्रेमात पडले. ते तासनतास फोनवर बोलायचे. राहुल आजारी पडला तेव्हा अनिता पंचवीस मार्च रोजी त्याच्या घरी गेली आणि पाच दिवस तिथेच राहिली. अनिताच्या मुलीने सांगितलं, जेव्हा तिने तिच्या आईला राहुलशी तासनतास बोलण्यापासून रोखलं तेव्हा तिची आई अनेक दिवस तिच्याशी बोलली नाही. महेश कुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार राहुलचे काही नातेवाईक हे गुजरातमध्ये राहत आहेत. ज्या दिवशी राहुल त्या महिलेसोबत गेला त्या दिवशी त्याने त्याच्या नातेवाईकांना फोनवर सांगितलं होतं की तो शेरवानी घ्यायला गुजरातला येत आहे. त्यामुळे पोलिसांचं एक पथक तपासासाठी गुजरातला पाठवण्यात आलं होतं. सासरा जितेंद्र यांनी सांगितलं, राहुलनं स्वतः त्याला नवीन फोन घेऊन देण्यास सांगितलं होतं. राहुलचा सासरा जितेंद्रनी सांगितलं की राहुल म्हणाला, पप्पा कृपया मला एक मोबाईल फोन घेऊन द्या, कारण माझा फोन खराब झालाय. ज्यावर आम्ही त्याला लग्नामध्ये नवीन मोबाईल देऊ असं सांगितलं, पण राहुल काय ऐकायला तयार नव्हता. त्या राहुलने अनेक वेळा त्याच्या सासऱ्याजवळ मोबाईल फोन मागण्याचा हट्ट धरला. मग आम्ही एकमेकांशी बोललो आणि त्याच्यासाठी नवीन फोन घेतला. त्यानंतर तो अनिताशी त्याच फोनवरून तब्बल वीस तास बोलायचा. त्याला एक तारखेला नवीन फोन घेऊन दिला आणि सहा तारखेला दोघं पळून गेले. मग मित्रांनो, या सगळ्यातली एक धक्कादायक गोष्ट तुम्हाला माहिती आहे का? पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार राहुल या आधी सुद्धा एका महिलेसोबत पळून गेला होता. ती महिला शेजारच्या गावातील होती. दोघेही दोन महिन्यानंतर घरी परतले. त्यावेळी महिलेच्या कुटुंबियांनी पोलिसांकडे तक्रार केली नाही, त्यामुळे त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नव्हती. त्या यावेळी मात्र राहुल त्याच्या होणाऱ्या सासूसोबतच पळून गेला. तर बघा, हा सगळा कुटाणा आहे. म्हणूनच व्हिडिओ व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं होतं की India is not for beginners. तुम्हाला सगळ्या मॅटरबद्दल नेमकं काय वाटतंय, या सर्व माहितीबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आता जे बाहेर घडतंय, बाहेरच्या जगात आपण जे पाहतोय, सासू जावयासोबत पळून जाते, कुठे प्रियकराच्या मदतीने स्वतःच्या नवऱ्याचा खून केला जातोय आणि नको नकोचे ते विचित्र प्रकार आपल्या आजूबाजूला घडतायत. त्यामुळेच मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की स्वतःची काळजी घ्या आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.